खरं तर तू प्रश्न विचारलास की लग्नानंतर कसं एक वर्ष ना आमचं, आम्ही कुठेच नाही अगं फिरायला वगैरे गेलो म्हणजे एकदा.
तेच मी विचारणार होते, की ते कसं ॲडजस्टमेंट आणि
हां, आम्ही
अगं आम्ही हनीमूनला गेलो होतो ना, तिकडे सुद्धा लोकांनी सोडलं नाही.
हां. <laughs>
तिथे मी तुला सांगतो, तापोळ्याला आम्ही बोटिंग करायला गेलो, तर ते बोटिंग करताना कोणीतरी बघितलं आणि आतमध्ये ते अर्धा तास का 40 मिनिटाचं ते राईड घेऊन परत येईपर्यंत एक शेकडो लोक.
हां. असते. ओह!
की
नाही, बोटिंगला जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा तेवढं ना तापोळा आत्ता जसं आहे ना तसं नव्हतं, म्हणजे निर्मनुष्य होतं.
हां. हां. हं, हं. हं.
आयडियली म्हणजे तिथे फारसं कोणी नसेल, तुम्हाला जरा एन्जॉय करता येईल म्हणून तिथले जे आमचे ह्यांचे फॅमिली फ्रेंड होते ते घेऊन गेले होते की तिथे तुम्ही जा, आरामात बोट राईड करा, ते जेटस्की वगैरे करा, कोण नसतं.
हं. हं. हं, हं.
निर्मनुष्य रस्ता होता आम्ही गेलो तेव्हा, एवढं डेव्हलप नव्हतं.
हं.
2 जेटस्की होते अगं तिथे आणि एक बोट.
हं. हां. हो.
ते सगळं आम्ही करून येईपर्यंत रस्ता फुल पॅक.
ओह!
त्याच्यानंतर आमची एक भव्य मिरवणूक निघाली.
<laughs>
त्या ओटी भरण्याचा एक
हिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला.
हो, बापरे!
50-60 घरांमध्ये.
गाडीवरती, हां, गाडीवरती सुद्धा त्या येऊन लोकांनी म्हणजे रॅली काढतात ना, तशी रॅली काढली.
हां हां.
बापरे!
आणि एवढं अनएक्सपेक्टेड होतं ना, म्हणजे आम्ही जेवताना ना अशी एक 100 एक लोक आजूबाजूला होती, म्हणजे
हां.
हं, हं.
की आता कधी यांचं जेवण होतं आणि कधी आम्ही यांना पकडून घेऊन जातो फोटो काढायला म्हण किंवा
आणि कधी आम्ही जातोय. फोटो काढतोय. <chuckles> काढायला का ऑटोग्राफ म्हणा.
आणि तेव्हा मोबाईल इतकं
हा म्हणजे
मोबाईल नव्हते.
काही हे
नव्हतं.
सेल्फी वगैरे काहीच नव्हतं
नव्हतं.
छे,
ते.
नाही, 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 काहीच
मोबाईलमध्ये
काहीच नव्हतं.
नाही.
कॅमेरा पण हार्डली असायचा.
कॅमेरा नव्हता.
जेमतेम कॅमेरा असायचा तो.
म्हणजे कॅमेरे पण एखाद दुसऱ्या लोकांकडे.
धुरकट भुरकट फोटो यायचे त्यांनी.
हां. सो ते तर म्हणजे आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम तर बापरे बाप!
<chuckles>
बरीच खूप तास चालला.
खूप
मग ते उन्हात हे सगळं झालं, की मी दुसऱ्या दिवशी आजारी पडलो
हं.
आजारी पडला तू.
अगं.
बापरे!
इतकं ऊन त्या मला तर
हनीमून लक्षात राहण्यासारखा आहे.
आणि तिसऱ्या दिवशी मी आजारी पडली.
हां, म्हणजे
बापरे!
आमचे 2 दिवस <chuckles> त्याच्यातच गेले.
या उन्हात हां, उन्हात एवढं हे झालो, की ती एक आम्हाला कायम
आजारपणातच गेले. <chuckles>
आमची लाईफ टाईम हा
स्मरणात राहील.
न विसरण्याचं.
आठवण येते आमची.
त्या महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये फिरायचो ना जेव्हा.
हं.
त्याची पण चोरी, मार्केटमध्ये फिरायची पण चोरी आम्हाला.
हं.
कारण एक तर लोक बघायचे वळून वळून.
हो.
हा खूप फेमस होता तेव्हा
नाही
हो, तेव्हा.
पारस म्हणून.
आणि मला विचारायचे, की मग ती कुठे आहे?
<chuckles> बायको कुठे?
कारण लोकं गोजीरवाण्या घरातमधली जी माझी बायको होती, ती कुठे आहे?
हं. ती कुठे आहे?
तिला का नाही आणलं?
ह्या कोण? तिला का नाही आणलं?
ओह!
त्यांना असं वाटायचं की आम्ही कुठल्या तरी शूटिंगला आलोय, म्हणजे कार्यक्रमाला आलोय, काहीतरी इव्हेंट म्हणून आलोय आणि आम्ही फिरतोय.
हो. हं. हं. हं, हं.
बरं, माझ्या हातावरती मेहंदी होती, बांगड्या, म्हणजे कळतं ना एक हनीमून कपल आहे, काही त्यांना त्याच्याशी देणं घेणं नसायचं.
हां. हं. कळतं लग्न नवीन झालं. <chuckles>
हे लहान बाळांना ह्याच्या जवळजवळ अंगावर टाकून कंपल्सरी फोटो काढले जायचे.
बापरे!